गुड मॉर्निंग माझ्या यूट्यूबवरील सर्व मित्रमैत्रिणीला माझा जय भीम. आजचा विषय असा आहे की आजच्या युगामध्ये 60 वर्षानंतरही महिला पुरुषांना जोडीदार हवा असतो. तर तो कशासाठी हवा असतो? तर यामध्ये लोकांचे वेगवेगळे विचार, वेगवेगळे मतभेद आहेत. सर्वच महिला आणि पुरुषांना जोडीदाराची गरज असते. जोडीदाराची गरज हे नैसर्गिक आहे. जर हे नैसर्गिक नसतं तर आपल्या ह्या धर्तीवर पुरुष आणि महिला पैदा झालेच नसते. तर ह्या निसर्गाने फक्त महिलाच जन्माला घातली असती किंवा पुरुषच जन्माला घातली असती. पण जीवनाच्या रथाचा जो गाळा आहे तो चालवण्याकरिता दोन लोकांची आवश्यकता असते. म्हणजेच जीवनाचा जो रथ आहे तो चालवण्याकरिता दोन चाकाची गरज असते आणि ते दोन चाक म्हणजे पती आणि पत्नी. पती आणि पत्नी हे दोघं जीवनाचा रथाचे चाक. जीवन जगताना आपल्याला सुखाची गरज असते आणि सुख म्हणजे नेमकं काय? तर सुख म्हणजे एकमेकाचा सहारा, एकमेकाचा सपोर्ट, एकमेकांना बोललेले दोन गोड शब्द, यालाच आपण सुख म्हणतो. त्याकरिता निसर्गाने एक नियम बनवलेला आहे की पती पत्नींना दोघांना एका बंधनात बांधून त्यांना एकमेकाचे सुखाचे दुःखाचे साथीदार बनवलेले आहेत. त्याकरिता आपले आईवडील आपलं लग्न करून देतात की आपल्याला कोणीतरी जोडीदार मिळावं आणि त्या माध्यमातून आपल्याला सुख मिळावं. तर लग्न करून दिल्यानंतर आपल्याला जो आपला जो जोडीदार मिळतो ना, त्याच्याकडून आपल्याला भरपूर सुख मिळते. तर निसर्गाच्या नियमाप्रमाणे जोडीदार शेवटपर्यंत राहतील असं नाही.
तर दोघांमधून एक कोणीतरी आधी जातेच. तर दोघांमधून एक गेलं की एक व्यक्ती एकटं पडते आणि त्यांना दोघांना आयुष्यभर सोबत राहण्याची सवय झालेली असते आणि दोघं एकमेकामध्ये सुख दुःख शेअर करत असतात. पण काही दिवसांनी दोघातून एक व्यक्ती दगावला तर त्या एका व्यक्तीला राहणं एवढं कठीण होऊन जाते की खूप कठीण होऊन जाते. पण ज्यांच्याकडे मुलं आहेत ते कमीत कमी मुलाच्या सहाऱ्याने जीवन जगत असतात. पण मुलं किती दिवस राहणार? मुलांना त्यांना त्यांची पण जिंदगी आहे, ते आपल्या जिंदगीमध्ये रमायला लागतात. मुलांचे पण लग्न होऊन जातात, ते आपल्या जिंदगीमध्ये रमतात, त्यांना त्यांची जिंदगी आहे, त्यांना त्यांचा परिवार आहे. तर एकाकी झालेली व्यक्ती ती कुठून तरी मनातून तुटलेली असते. तर ती आपल्या सुखाच्या शोधामध्ये फिरत असते की मला कोणीतरी सुखाचे दोन शब्द बोलेल म्हणून ती सुखाच्या शोधामध्ये फिरत असते. अचानक कोणी तिच्या जीवनामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेला, त्यांनी दोन शब्द जर सुखाचे बोलले तर ती त्यामध्ये खूप भारावून जाते. याचा अर्थ असा नाही की ती बच्चलीन आहे, की ती वाईट आहे, असं काही नाही. कारण की सुख दुःख हे जीवनाचे चक्रच आहे. पण जीवनसाथी नसल्यामुळे जर कोणी दोन शब्द चांगलं बोललं, त्याच्यासोबत आपण आपलं सुखदुःख जर शेअर केलं तर हे काही वाईट आहे का? नाही. तर मग जे सुखादुःखामध्ये आपल्याला सहभागी होतात हे काही आपले कायम टिकून राहणारे नाही. ते तर आज आहेत आणि उद्या नाहीत. आपले मित्र असो की आपले कोणी परिचित असो, जे आपल्याला मिळतात, ज्यांना आपण सुखदुःख सांगतो, ते आपल्याला तात्पुरतं चांगलं वाटते, तात्पुरतं ते आपल्याला सुख देऊ शकतात, पण आपल्या प्रत्येक गोष्टीत ते सहभागी होऊ शकत नाही. कारण की जे बाहेरचे मित्रमंडळी असतात त्यांना आपल्या घरी यायची किंवा आपल्यासोबत राहण्याची मुभा नसते. कारण की आपण ज्या जगामध्ये राहतो त्या जगामध्ये पर पुरुषासोबत किंवा पर स्त्रीसोबत राहणं म्हणजे याला खूप वाईट मानलं जाते. काही अदर कंट्रीमध्ये तसं नाही. अदर कंट्रीमध्ये महिला पुरुष सोबत राहतात, लग्न हो किंवा नको हो, मैत्री ह्या नात्याने सोबत राहतात. पण आपल्या कंट्रीमध्ये तसं नसल्यामुळे आपल्याला सोबत राहण्यासाठी कोणीतरी जोडीदार शोधावं लागते. तर जोडीदार शोधण्यासाठी आपण कोणाच्या नाही कोणाच्या मार्फत जोडीदार मिळवण्याचा प्रयत्न करतो. तर काही लोक चांगलेही बोलतात की हो, तुला जोडीदाराची गरज आहे. त्यापैकी काही लोक म्हणतात, अरे तू तर 60 वर्षाचा झाला आहे किंवा तू तर 60 वर्षाची झाली आहे, मग तुला जोडीदार कशाला पाहिजे?
तर मला त्यांना सांगावं असं वाटते की जोडीदार हा कशासाठी असतो? जोडीदार हा सुख दुःख शेअर करण्यासाठी असतो. आज आपण एकटं जर पडलं, आपली तब्येत खराब झाली किंवा आपल्याला कोणतं मानसिक शारीरिक टेन्शन असलं तर ते कोणाला सांगाल? जर आपल्याजवळ जर जोडीदार असला, आपण त्याला जर एक शब्द सांगितलं की बुवा मला बरं नाही वाटत, की मला खूप टेन्शन आहे, तर तो व्यक्ती म्हणतो की अरे तू टेन्शन घेऊ नको, मी आहे, मला सांग काय टेन्शन आहे. एवढ्याच त्याच्या दोन शब्दामुळे आपलं टेन्शन 90% कमी होते. आणि राहिलं शारीरिक दुखणं, जे दुखणे असतात ना, त्या पण दुखण्यावर डॉक्टरची औषधी जेवढं काम करत नाही ना, तेव्हा आपल्यासोबत असणाऱ्या जोडीदाराचा डोक्यावरून फिरवलेला हात हा खूप महत्त्वाचा असतो. पण जे म्हणतात ना तुला काय गरज आहे जोडीदाराची, त्यांना सांगावंसं वाटते की ही वेळ जेव्हा तुमच्यावर येईल ना, तेव्हा तुम्हाला वाटेल की जोडीदार कशासाठी असतो. जोडीदार असणे म्हणजे फक्त शारीरिक सुखासाठी जोडीदार नसतो. आणि हे शारीरिक सुख म्हणजे हे काय जिंदगीभर थोडी ना टिकून राहणार आहे, ते तर काही वयानंतर आपोआप कमी होत जाते. तर आणि हे जे शारीरिक संबंध जे आहेत तर ते नैसर्गिक आहे, ते निसर्गाने दिलेले आहेत. तर ते प्रत्येकाच्या शरीरामध्ये हार्मोन्स बदलत राहतात, त्यामुळे त्यांना शारीरिक सुखाची पण गरज असते, पण वयानुसार तेवढं त्याचं आकर्षण नसते. पण सोबत राहणारा जो जोडीदार आहे त्याला जर शारीरिक सुख मिळालं तर तो जीवन चांगल्या पद्धतीनं जगू शकतो. त्याची एनर्जी वाढते, त्याचं आयुष्य वाढते, त्याचा आनंद वाढतो आणि त्याचा कॉन्फिडन्स वाढतो आणि त्याला एक आपला जोडीदार आपला एक खूप जवळचा आहे म्हणून त्यांना तसा भास होतो. त्यासाठी जोडीदार असणं गरजेचं आहे असं मला वाटते. पण आपल्याकडे तसं नाही. आपल्याकडे चांगलं विचार कोणी करत नाही, बस वाईटच विचार करतात. हिला कशाला पाहिजे, हिचं वय झालं आहे, याला कशाला पाहिजे, याचं वय झालेलं आहे. अरे मुलांनो किंवा मुलींनो, आपले आई वडील एकटे पडलेले आहेत, त्यांना कुणाचा सहारा नाही आहे. अरे हो, तुम्ही सहारा देता, पण तुम्ही आपल्या परिवारामध्ये व्यस्त असता ना, आपल्या परिवारासोबत तुम्ही आपलं सुखदुःख शेअर करता ना. आई वडिलांजवळ बसण्याची कुठे तुम्हाला वेळ आहे? वेळ नसते. दिवसभर कामाचा व्याप असतो, रात्री सायंकाळी आपल्या परिवाराला वेळ देता आणि तुमचे जे पालक आहेत, जे तुमच्या घरामध्ये आई वडील आहेत, ते एकाकी एका हॉलमध्ये पडलेले असतात. तेव्हा त्यांच्या मनावर काय बीतत असेल हे त्यांनाच माहीत. तुम्ही एक ताससुद्धा त्यांच्यासोबत बसून गप्पा गोष्टी करू शकत नाही. तुम्ही एक तास बसूनसुद्धा त्यांना सुखदुःख विचारू शकत नाही किंवा तुम्ही त्यांच्या डोक्यावरून हातसुद्धा फिरवू शकत नाही. तुम्हाला काही मुला मुलींना असं वाटते, अरे याची वय झाली आहे ना, आता याला काय करायचं आहे, आता काय करायचं आहे, बाबा तुम्ही जेवण करून आरामात झोपत जा, आई तुम्ही जेवण करून आरामात झोपत जा, तुम्हाला काही गरज नाही आता हिंडायची फिरायची, तुम्हाला एन्जॉय करायची तुमची वय नाही आहे. पण एन्जॉय केल्याने आपल्याला आनंद मिळतो, आपली शरीरसृष्टी चांगली राहते आणि आपली एनर्जी पण वाढत असते. त्याकरिता बाहेर जाणे, हिंडणे, फिरणे, गप्पा गोष्टी करणे हे खूप आवश्यक आहे. आणि आता काय झालं की 60 वर्षांचे झाले की घरचे लोक थोडे वेगळं वागायला लागतात. कारण की आता हिला कशाला पाहिजे, आता ही काय, आता झालं आहे, आता हिचं झालं, ही बिमार बिमारच असते, किंवा आता हिचं काय काम, असं म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात ना. तेव्हा ते महिला किंवा पुरुष बाहेर जातात. बाहेर म्हणजे जोडीदार बघायला जातात असं नाही, आपलं सुखदुःख शेअर करण्याकरिता आपल्या वयाचे, आपल्यासारखे सिंगल महिला, सिंगल पुरुष शोधत असतात. त्यांच्याजवळ आपलं सुखदुःख शेअर करत असतात आणि एकमेकांचे सुखदुःख शेअर करताना आपले आपले अनुभव सांगत असतात. त्यांच्याकडून काहीतरी शिकायला मिळते, त्यांच्याकडून काही ना काही आपल्या मनाची म्हणा की आपल्या दिमागाची थोडी वॉशिंग पण होत असते, वॉश होत असते आपलं दिमाग, की ते ते आपले आपले परिवारात जे काही घडामोडी होत असतात किंवा समाजामध्ये काही घडामोडी होत असतात ना, ते एकमेकाला सांगतात. तर सगळ्यावर काही नाही काही असा योग येत असतो, वेळ येत असते, कोणाकडे कोणतं प्रॉब्लेम, कोणाकडे कोणतं प्रॉब्लेम, सगळ्याकडे वेगळं वेगळं प्रॉब्लेम आहे आणि ते प्रॉब्लेम कसं सॉल्व करावं म्हणून हे आपलं डोकं चालत नाही. त्यावेळेस आपलं मित्रपरिवार आपल्याला सांगत असते की नाही बा, तुला ह्यामधून निघावं लागेल, याचं तू टेन्शन घेऊ नको, ह्या टेन्शनमध्ये राहिली तर तू बिमार पडशील, असं म्हणून आपले मित्रपरिवार आपल्याला सजेस्ट करत असतात, काही सांगत असतात. पण जर आपला का जोडीदार आपल्यासोबत जर राहिला तर आपल्याला बाहेर सांगायची गरज नाही. आपण घरातच सांगणार आणि घरामध्ये सगळ्या गोष्टी आपण शेअर करणार. आणि महिला तर कशा पण एकटं राहून आपलं जीवन जगू शकतात, पण हे पुरुषांकरिता खूप कठीण असते. कारण की पुरुष स्वयंपाक घरामध्ये जाऊन आपलं काही आवडीचं बनवून खाऊ शकत नाही आणि बाकी कामामध्ये पण त्यांचं जास्त हे नसते, भाग नसते. तर महिला एकट्या राहिल्या तरी त्यांना तेवढं जड जात नाही, कारण की त्यांचा काही वेळ किचनमध्ये जातो, काही वेळ घरकामामध्ये जातो आणि उरलेला वेळ ते बाहेर घालवतात. बाहेर कोणते कामं आहे तर ते करतात. तर महिलांना, एकटी महिला असली तर तिला तेवढं जड जात नाही, पण एकटे जे पुरुष आहेत ना त्यांना एकटं जगणं खूप कठीण जाते. म्हणून सिंगल जे पुरुष आहे त्यांनी जोडीदार नक्कीच बघावं असा मला तरी वाटते. तर यामागे माझा एकच उद्देश आहे की जोडीदार जे बघता ते शारीरिक सुखासाठी नसून ते मानसिक शांततेसाठी आणि मानसिक सुखासाठी बघत असतात. म्हणून कोणीही याला गैरशब्द देऊन त्याचं गैर शब्दामध्ये त्यांचं रूपांतर करू नये की याला कशाला पाहिजे, हिला कशाला पाहिजे आणि हिची वय आहे का, हे फालतू कामं करते, की हे फालतू कामं नाही आहेत. हा आपला जीवनात आणि तुम्ही कोण होता आमच्या जीवनाचा विचार करणारे, किंवा तुम्हाला कुणी एवढा अधिकार दिला की आम्हाला कोणाच्या सुखापासून वंचित करायला? तुम्ही जसे आपल्या सुखासाठी भटकत असतात, तुम्ही आपल्या मुलांच्या मुलींच्या सुखामध्ये, आपल्या परिवाराच्या सुखामध्ये व्यस्त असतात, तसं सर्वांना सुखानं जगू द्या. सर्वांना आपली आपली जिंदगी आहे, त्यांना आपली जिंदगी जगू द्या. तुम्ही का त्यांना त्रास देता आणि का तुम्ही त्यांना असं नको करू, तसं नको करू, इथे नको जाऊ, तिथे नको जाऊ, हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, असं सांगून तुम्ही त्यांची मनस्थिती का ढासळवता?
मला हे विचारायचं आहे की हा दिवस तुमच्यावर पण कधी ना कधी येणारच आहे. हा दिवस सर्वांवर येणारच आहे. असं नाही की आज आपल्या आईवडिलावर तो वेळ आला किंवा आज ह्या महिलेवर आला, त्या महिलेवर आला, तर उद्या तुमच्यावर येणार नाही. शेजारी पाजारी पण कधी कधी चांगले विचार देतात आणि काही काही शेजारी ते पण म्हणतात की अरे हिला कशाला पाहिजे ह्या गोष्टी. पण ते हे विचार करत नाही की आज ही वेळ हिच्यावर आली आहे, उद्या ही वेळ आमच्यावरही येऊ शकते, तर आमच्यासोबत जर असं झालं तर आम्ही काय करणार. पण नाही, जेव्हा त्यांच्यावर जे वेळ येतात ना तेव्हा त्यांना वाटते की नाही, ही व्यक्ती जे बोलत होती ना ते एकदम खरं होतं. कारण की ह्या व्यक्तीने ते दिवस कसे काढले तिचं तिलाच माहीत आहे. पण आज माझ्यावर वेळ आली ना तर मला खूप त्रास होत आहे. अशा म्हणणाऱ्या महिला, ज्या महिला किंवा जे पुरुष म्हणतात ना की तुला काय गरज आहे, तुला कशाला पाहिजे, हे म्हणणारे महिला पुरुष आहेत ना, ते त्यांच्यावर वेळ आल्यावर ते त्यांच्याकडेच जातात की सॉरी सॉरी दीदी, सॉरी ताई, सॉरी भाऊ, मी जे तुम्हाला म्हणत होतो ना ते गलत म्हणत होतो, ते चुकीचं बोलत होतो. पण आज खरंच हो मलाही जाणवलं की एकटं राहणं किती कठीण आहे. खरंच एकटं राहणं खूप कठीण आहे आणि जो एकटा राहतो ना तो समजू शकतो बरं का, बाकी कधीच कोणी समजू शकणार नाही. म्हणून जर तुम्हाला जोडीदार भेटत असेल किंवा तुम्हाला योग्य जोडीदार जर निवडता आला तर तुम्ही निवडा आणि आपले उरलेलं आयुष्य सुखात घालवा. पण कधी कधी काय होतं ना, जोडीदार निवडताना किंवा जोडीदार पाहताना आपण चुकीचा जोडीदार पाहतो. म्हणजे मुद्दाम चुकीचा जोडीदार पाहत नाही, पण ते काही कारणाने किंवा त्यावेळेस आपल्या डोक्यात काही गोष्टी येत नाही किंवा आपण काही चौकशी करत नाही, त्यामुळे आपण चुकीचा जोडीदार ठरवतो आणि त्यामुळे आपल्याला पुन्हा त्रास व्हायला लागतो. पण एकदा जोडीदार चुकीचा मिळाला म्हणून आपण जगण्याचा मार्ग सोडून द्यावं असं आहे का? नाही. प्रयत्न करा. भगवंताने म्हटलेलं आहे, प्रयत्न करा, सुखासाठी प्रयत्न करा. प्रयत्न करा म्हणजे वाईट कर्म करू नका असं नाही. वाईट कर्म करू नका, चांगले कर्म करा. आणि जोडीदार बघणं म्हणजे हे वाईट कर्म आहे? कोण म्हणते? कोण म्हणते वाईट कर्म आहे? अरे देवा धर्मापासून सुरू आहे की एक पत्नी गेल्यावर त्यांनी दुसरी पत्नी केलेली आहे, दुसरी पत्नी गेल्यावर त्यांनी तिसरी पत्नी केली आहे. का केली आहे? का केली आहे त्यांनी? एक पत्नी गेल्यावर दुसरी पत्नी का केली आहे? असं कुठे नियम आहे का की एक पत्नी गेल्यावर दुसरी पत्नी करायची नाही किंवा एक पुरुष गेल्यावर दुसरा पुरुष करायचं नाही? कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं हे? कोणत्या नियमामध्ये लिहिलेलं आहे? एक मूल झाल्यावर आपण दुसरा मूल कशासाठी करतो? दुसरा मूल झाल्यावर आपण तिसरा मूल कशासाठी करतो? की आपला परिवार वाढवण्यासाठी, मुलांकडून आपल्याला सुख प्राप्त व्हावं त्याच्यासाठी. मुलगी असली की मुलाची अपेक्षा असते, मुलगा असला की मुलीची अपेक्षा असते. का असते? कारण की मुलीकडूनही आपल्याला सुख भोगायचं असते, मुलाकडूनही आपल्याला सुख भोगायचं असते. पण ते मोठे झाल्यावर त्यांचा परिवार असतो, उरलेले असतात फक्त आणि फक्त दोन पती पत्नी. ह्या दोन पती पत्नीच शेवटपर्यंत एकमेकाचे साथीदार, एकमेकाचे जोडीदार राहतात. मुलगी असते, जावई येतो, तो घेऊन जातो आणि त्यांचा परिवार सुखी होते. मुलगा असते, सून आणते, त्यांचा परिवार सुखी होतो. त्यांचे मुलंबाळ झाले की ते आपल्या परिवारामध्ये व्यस्त असतात, मुलगी आपल्या परिवारामध्ये व्यस्त असते. मग राहिले कोण? फक्त आणि फक्त दोन, पती आणि पत्नी. तर त्यामधून एक गेलं तर त्यांनी काय जीवन जगणं सोडून द्यायचं का? का सोडून द्यायचं? आणि जीवन सोडून काय मिळणार आहे? जीवन जगणं सोडल्यावर काय मिळणार आहे? जीवन दुबारा मिळणार आहे का? हे जीवन एकचदा मिळते. म्हणून चांगलं मनसोक्त जगा. कोणाच्या म्हटल्याने आणि कोणाच्या नावे ठेवल्याने आपलं जीवन जगणे सोडू नका. लोक तुमचे मनस्थिती ढासळवण्यासाठीच तयार असतात की हिला टेन्शन द्या, हिला टेन्शन दिल्यावर हिची मनस्थिती कमजोर करा, हिचे विचार कमजोर करा, हिची मनस्थिती एकदम कमजोर करा, म्हणजे ही जगली नाही पाहिजे, हिला जगण्याचा काय अधिकार आहे? अरे तुम्ही कोण होता? तुम्ही कोण आहात? कोणाची मनस्थिती ढासळवण्यासाठी, कोणाच्या जीवावर रेस होण्यासाठी हे जीव तुम्ही दिलेले आहेत का? हे जीवदान तुम्ही दिलेले आहे का? जर तुम्ही जीवदान दिलेलं नाही आहे ना, मग तुम्हाला जीव घेण्याचा पण अधिकार नाही आहे. जर तुम्ही जीव घेण्याचा प्रयत्न करतही असाल तर तुमच्यासोबतही तेच होणार आहे, बरं का? त्यापेक्षाही जास्त गती तुमच्या होणार आहेत. आज तुम्ही दुसऱ्यांच्या गती करून पाहता ना, तर तुम्हाला खूप खुशी होते, पण तो वेळ आपल्यावर लवकरच येणार ह्या तयारीतही राहणं गरजेचं आहे. आणि त्याच तयारीमध्ये राहा की आपण दुसऱ्याला दिलेलं दुःख आपल्या पदरात पडलेलं आहे आणि ते तुम्ही स्वतः आपल्या पदरामध्ये घेतलेलं आहे, कोणी तुम्हाला दिलेलं नाही.
ते दुःख तुम्हाला कोणी दिलेलं नाही आहे. ते दुःख तुम्ही जन्मताच तुमच्याजवळ आलेलं नव्हतं. ते दुःख तुम्ही आपल्या हाताने आपल्याकडे ओढवून घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे सुखासाठी लोक देवाची पूजा करतात, ह्या देवाची पूजा करतात, त्या देवाची पूजा करतात, घरी अगरबत्ती लावतात, मेणबत्ती लावतात, काय काय करतात. देव ह्या जगामध्ये नाही, देव ह्या जगामध्ये नाही, तरी पण तुम्ही त्या देवाची पूजा करता आणि त्या देवाला आपल्या सुखाची प्रार्थना करता. पण तो देव आहेच नाही तर तो तुम्हाला सुख देण्यासाठी कुठून येणार, याचा कधी विचार केला? तर तुम्हाला सुख मिळेल, सुख मिळत नाही असं नाही, पण सुख कुठून मिळणार? तर ते सुख आपल्या जवळच्याच व्यक्तीकडून मिळत असते, देवाकडून मिळत नसते. देव आहेच नाही आणि देव काय येणार आहे तुम्हाला सुख देण्याकरिता? पण जे आहेत, ज्यांना तुम्ही पाहिलं आहे, त्यांच्याकडूनच तुम्हाला सुख मिळू शकते. देवाला तुम्ही पाहिलेलं नाही. पाहिलाय का कोणी देवाला? कुठंच कुणी देवाला पाहिलेलं नाही. म्हणून देवाकडून सुख मिळेल याची अपेक्षा करू नये. तर अपेक्षा करा जे तुमच्याजवळ आहेत किंवा ज्यांना तुम्ही बघितलेलं आहे त्यांच्याकडून सुखाची अपेक्षा करा. त्यांच्याकडूनच तुम्हाला सुख मिळू शकते आणि त्यांच्याकडूनच तुम्ही दुःख पण मिळवू शकता. तर ज्याप्रमाणे देवाकडून सुख मागताना त्यांच्या पाया लागता, त्यांना अगरबत्ती लावता, त्यांना मेणबत्ती लावता आणि त्याचा आशीर्वाद घेता सुखासाठी, त्याचप्रमाणे जे तुमच्या नजरेनं दिसतात, जे तुमच्या नजरेसमोर आहेत त्यांनाच देव माना. त्यांची जमली तर सेवा करा आणि सेवा कराल तर नक्कीच तुम्हाला सुख प्राप्त होईल. आणि तुम्ही का तुमच्या जवळच्या लोकांना दुःख दिलं तर आयुष्यभर तुम्ही सुखी राहू शकत नाही. वारंवार वारंवार तुम्ही दुःखामध्ये कोसळले जाणार. त्यामधून तुम्हाला काढण्यासाठी कोणताही देव येणार नाही, कोणताही देव तुम्हाला आडवा येणार नाही.
तुमचे जे त्रास आहेत ना, जे दुःख आहेत ना, जे तुमचं प्रॉब्लेम आहे ना, ते मिटवण्याकरिता कोणी देव येणार नाही. तुमच्याजवळ जे आहेत ना समोर, तुमचे आई वडील किंवा तुमचा जोडीदार किंवा तुमचे सगळे संबंधित, तेच तुम्हाला सुखी करतील. त्यांच्यापासूनच तुम्हाला सुख किंवा दुःख मिळेल. तर सर्वात जवळचा आणि सर्वात जास्त सुख मिळवून देणारा तो म्हणजे आपलं जोडीदार. जोडीदाराशिवाय कोणी आपल्याला सुख देऊ शकत नाही. असतात काही शंभरातून 5-10 लोक ज्यांना आपल्या जन्म देणाऱ्या मुलां मुलींकडून सुख मिळते. खूप कमी आहेत, खूप कमी. कारण त्यांना आपला परिवार पाहायचा असतो. महागाईच्या काळामध्ये आपल्या परिवारांना सांभाळतील की आपल्या आईवडिलांना सांभाळतील? तर काही दिवसाच्या नंतर ते आपल्या परिवारामध्ये जेव्हा लागतात ना, तेव्हा आईवडिलाकडे दुर्लक्ष करतात. हे सत्य आहे. आईवडीलही म्हणतात की जा, तू आपली जिंदगी पहा, आपल्या जिंदगीमध्ये सुखी राहा, आम्ही आपलं पाहून घेऊ. तेव्हा ते कुठे ना कुठे निघून जातात. कोणी कुठे निघून जाते, कोणी कुठे निघून जाते, घरं सोडून निघून जातात. कोणी आश्रममध्ये निघून जाते, कोणी कुठं जाते, कोणी कुठं निघून जाते. पण जर जोडीदार असला की नाही, आपला जोडीदार असला तर दोघे जणी हाताला हात पकडून एकाच घरामध्ये चटणी भाकर खातात आणि सुखाची झोप घेतात. तू जेवली का? तू झोपून जा, एवढं जरी म्हटलं ना, इतकी सुखाची झोप लागते हो. आणि जर आपल्या डोक्यावरून हात फिरवला आणि आपल्याजवळ जरी येऊन जरी बसला आपल्या जोडीदाराने, तर आपल्याला एवढी सुखाची झोप लागते ना की आता कोणत्या शब्दात सांगावं समजत नाही. पण हे सुख सर्वांनाच लाभेल असं नाही.